संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, वाळो जनमज म्हणोत शिंदळी, परी हा वनमाळी न विसंबे. सांडुनी लौकिक झालीये उदास, नाही भय आस जीविताची. नायिके वचन बोलता या लोका, म्हणे झाला तुका हरिरत. भक्ती आणि प्रीती यांच्या सीमारेषा परस्परात मिसळून गेल्या आहेत. या प्रेमभक्तीत रतिभावनेचाही रंग आलेला असतो. रतिभावना म्हणजे प्रेमाची उत्कटता. आपल्या प्रेमविषयाशी एकरूप होऊन जाण्याची तीव्र भावना प्रेमिकाच्या मनात उत्पन्न होते. संत कवीच्या हृदयात परमेश्वर रूपात आपलं सारं मन आणि व्यक्तित्व विलीन करण्याची एक इच्छा होती. भक्तीचा आणि प्रीतीचा परमोद्रेक रतिभावात झालेला दिसतो. परमेश्वर हा आपला प्रियकर आहे, आपण त्याची वल्लभा आहोत. या प्रियकराच्या जीवनात आपल्याला अढळ स्थान मिळालं पाहिजे, सदैव त्याच्या सुख सानिध्यात रममाण झालं पाहिजे, हा भाव भक्तांच्या मनात असतो. विठ्ठलाला आई म्हणून साथ घालणं आणि तो परमात्मा आपल्यावर मातृवात्सल्याचा वर्षाव करत आहे अशी भूमिका ज्याप्रमाणे सर्वच संत घेतात, त्याप्रमाणे कधी त्यांच्या अंतःकरणातला भक्तिभाव मधुरा भक्तीचं रूप धारण करतो. ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम यांचे मधुरा भक्तीनं ओथंबलेले काही अभंग आहेत. ते वाचताना विठ्ठलाची उपासना त्यांनी प्रियकराच्या रूपात केल्याचं जाणवतं. मानसशास्त्रीयदृष्ट्या हे बरोबर आहे. मीरेच्या गीतात तिनं कृष्णाला आपला प्रियकर आणि पती मानलेला आहे. रतिभावनेच्या आविष्कारणाचं सुंदरपण अशा गीतातून आढळतं. घनू वाजे घुणघुणा, वारा वाहे ऋणझुणा ही ज्ञानेश्वरांची विराणी प्रसिद्धच आहे. त्याप्रमाणेच तुकोबांनी प्रेमिकाची भूमिका घेऊन अशा अनेक विराण्या लिहिल्या आहेत. एका अभंगात ते म्हणतात, हाची नेम आता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाचे. घररिधी झाले पट्टराणी बळे, वरिले सावळे परब्रह्म मी. आता त्या सावळ्या परब्रह्माची पट्टराणी झाली आहे, त्याला मी आता वरले आहे. हीच भावना वाळो जनमज म्हणोत शिंदळी, परी हा वनमाळी न विसंबे या अभंगातून व्यक्त झाली आहे. विराणी याचा अर्थ विरहिणी. तुकोबांच्या मनातली ही विरहिणी म्हणत आहे, लोकांना माझ्यावर बहिष्कार टाकू द्या किंवा शिंदळ म्हणून माझी निंदा करू द्या, आता ह्या कृष्णाला वनमाळ्याला मी कधीच विसर विसंबणार नाही. लौकिकाची लाजलज्जा मी आता सोडून दिली आहे. मला कशाचीच भीती नाही. जग काय म्हणेल ते म्हणू द्या, मी आता हरीशी रममाण झाले आहे.
व्यभिचारिणी स्त्रीचं रूपक घेऊन हा अभंग तुकोबांनी लिहिला आहे. परद्वार करणारी स्वैरिणी लोकनिंदेची क्षिती बाळगत नाही, कारण तिच्या मनातली प्रियकर विषयक ओढ अदम्य असते. वेगवान लाटेप्रमाणे तिच्या भावनेला आवेग आलेला असतो. ती उचंबळत राहते. लौकिक नीतीच्या मर्यादा तिला बांधू शकत नाही. स्वैरवर्तन करणाऱ्या प्रेमी स्त्रीच्या प्रतीकातून आपली अतूट अशी उत्कट भक्ती तुकोबांनी व्यक्त केली आहे. अशा अभंगाचा अर्थ वाच्यार्थाने घ्यायचा नसतो. भावदर्शनासाठी अशी रूपकं संतांच्या काव्यात येतात. सुफी संतांच्या कवितेतली भूमिका अशीच, पण थोडी वेगळी आहे. परमेश्वर ही प्रेयसी आहे आणि आपण तिचा अनुनय करणारे प्रेमिक आहोत, या भूमिकेत सुफी कवी लिहितात. विठ्ठल भक्तीचं एक आगळं पण हृदयस्पर्शी रूप तुकोबांच्या या विराणीमधून प्रकट झालं आहे. मधुरा भक्तीनं ओसंडणाऱ्या अशा कविता मनाला रोमांचित करतात, आनंद देतात आणि भक्तीचं प्रमत्त दर्शन घडवतात. मधुरा भक्ती हा भक्तीचा एक सुंदर प्रकार आहे. प्रियकराच्या सहवासात प्रणयिनी अशी स्वतःला विसरून जाते आणि त्याच्याशी एकरूप होते. त्याप्रमाणे ही मधुरा भक्ती भक्ताला आपल्या वल्लभाच्या व्यक्तित्वात समरसून टाकते. भक्तीचा हा उत्कट प्रकार भक्ती साहित्यात अनेक ठिकाणी दिसतो. स्त्री प्रकृतीतून परमात्म्याची केलेली आळवणी अधिक आर्त कोमल बनते, सर्वस्व समर्पणाच्या जवळ घेऊन जाते. मधुरा भक्तीत आराध्य देवताशी तन्मय होण्याची आणि त्याच्यात मिसळून जाण्याची प्रवृत्ती असते. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हं.